ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कपटी प्रियाचा घाणेरडा चेहरा ऐन लग्नाच्या थोडा वेळ आधी कल्पनाच्या समोर आलाय. प्रिया किती घाणेरडी कारस्थानं करू शकते, किती घाणेरडेपणाने ती आता वागू शकते किंवा आपल्या घरासाठी ती योग्य सूनच नाहीये अशी कटकारस्थानं प्रियाची अचानकपणे कल्पनाच्या समोर लग्नाच्या थोडा वेळ आधी आलेत. आणि त्यातच सायलीला मारण्याचा जो घाणेरडा डाव, लग्नापर्यंत सायली पोचू नये म्हणून लग्नाच्या 2 तास आधी सायलीचा मृत्यू होणार याची प्रियाने बरोबर खबरभात घेतलेली असते. आणि याचा सुगावा कल्पनाला लागल्यावरती कल्पनामधली आई पेटून उठते सायलीला सावध करण्यासाठी, सायलीला वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर हे लग्न मोडण्यासाठी. आता कल्पना काय युक्ती करते, कल्पना कशा पद्धतीने आता इकडे सुगावा प्रियाला न लागू देता सायलीचा जीव वाचवून ऐन लग्नात कशी भांडेफोड करते, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि यामध्ये एक जोगतीण खूप महत्त्वाची काम करते, कल्पनापर्यंत सगळं पोहोचवते. सायलीला सगळं हे कोण सांगतं आणि प्रियाने असं काय केलेलं असतं की कल्पनासमोर ती एक्सपोज होते, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे जनता चाळीच्या बाहेर साक्षीचे गुंड साक्षीला दरवेळेला अपडेट देत असतात आणि ते साक्षीला सांगत असतात की इथून कोणीही बाहेर जाणार नाही. साक्षी म्हणते त्यांना काही भाजी मार्केट आणायला किंवा कुठेही आणायला त्या दोघींना बाहेर पडू द्यायचं नाहीये, काहीही झालं तरी त्यांच्यावरती लक्ष ठेवायचं. असं म्हटल्यावर ते गुंड जनता चाळीच्या मेन गेटवरती उभे असतात. पण कुसुमला या सगळ्या जनता चाळीमधले छोटे मोठे सगळे हे माहिती असल्यामुळे कुसुम आता या चाळीमध्ये एकदम प्रो असते. तिला छुपे दरवाजे, छुपे हे सगळं माहिती असतं आणि त्यामुळे आता कुसुम मोठी युक्ती करणार असते. इकडे या साक्षी सांगत असते, हे बघ व प्रिया, तुला जे काय करायचं ते लवकरात लवकर उरकून घे आणि तुझा संगीताचा प्रोग्राम आणि लग्नाचा प्रोग्राम हा आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी करायला लाग. म्हणजे कसं आहे, तू इथे जर का करत बसलीस ना तर ही इथून सुटून तिकडे येण्यासाठी तिला काही वेळ नाही लागणार. म्हणजे कसं आहे, इथूनच जर सुटली नाही आणि इथून जरी सुटली तरी तिला अशा ठिकाणी येण्यासाठी वेळ लागेल की ज्या ठिकाणी तुला या सगळ्यामध्ये आता ती तिथपर्यंत पोहोचायला खूप वेळ जाईल असं बघ. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, ठीक आहे, मी आता हे सगळं करते, पण तरीसुद्धा तू एक कामगिरी कर की तू सायलीवरती लक्ष ठेव. यावरती साक्षी सांगते, ती काळजी करू नकोस, पण लग्न इथे करण्यात धोका आहे.
साक्षीच्या ओळखीचं कोणी किंवा सायलीच्या ओळखीचं कोणी तिकडे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे तू एक काम कर, तू लवकरात लवकर लग्न तू दुसऱ्या ठिकाणी व्हेन्यू. मग साक्षीने दिलेल्या युक्तीमुळे प्रिया आता खूप मोठे गोंधळ करायला निघालेली असते. प्रियाला माहीत नसतं की आपलं लग्न दुसरीकडे ठरवणं हे आपल्यासाठी खूप मोठं धोकादायक होणार. प्रिया आता सगळ्यांना सांगायला लागते की मला असं वाटतंय की आपण जर का इथे लग्न ठेवलं तर ती सायली माझं लग्न मोडण्यासाठी कमी करणार नाही, म्हणून मला असं वाटतंय की काहीही झालं ना तरी माझं लग्न आता आपण इथून नागपूरला ठेवूया, जेणेकरून सायली तिकडे पोहोचू शकणार नाही. असं म्हटल्यावरती घरातले सगळेच जण या गोष्टीसाठी तयार होतात. तोपर्यंत सायली आता इकडे ज्या वेळेला संगीतच्या सेरेमनीसाठी बाहेर पडत असते, पण तोपर्यंत तिला आता गुंड तिकडे अडवतात आणि गुंड तुम्ही इथून कुठे जायचं नाही असं सांगतात. त्यावरती कुसुम म्हणते, ही काय जबरदस्ती आहे? त्यावरती गुंड सांगतात, हो तुम्ही जबरदस्तीच समजा, काहीही झालं तरी तुम्ही या चाळीतून बाहेर जाऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता सायली आणि कुसुम हादरतात आणि आता काहीही झालं तरी या चाळीच्या बाहेर जाण्यासाठी अनेक मार्ग कुसुमला माहिती असतात, पण जीवाला धोका आहे हे सुद्धा माहिती असतं. त्यातच आता प्रियाचं म्हणणं इकडे रविराजांना सुद्धा पटतं आणि आता बाकी घरच्यांना पटतं की उगाच इकडे लग्नात तमाशा नको, सायली आली तर उगाच सुभेदारांची अख्ख्या पनवेलमध्ये इज्जत जाईल. पण इकडे प्रतिमाला हे काही पटलेलं नसतं. प्रतिमा या सगळ्यामध्ये पूर्णपणे विरोधात असते, ती म्हणजे प्रियाच्या आणि सायलीच्या बाजूने असते. यावरती पूर्णाजी म्हणते, पण आयत्या वेळेला असा वेन्यू बदलणं वगैरे. यावरती मग आता प्रिया सांगते, काही प्रॉब्लेम नाहीये, आपण ना डायरेक्ट तिकडे एक हॉल बुक करूया, हॉल बुक केल्यानंतर मग आपल्याला काहीही प्रॉब्लेम नाहीये, आपण या सगळ्यामध्ये हॉल बुक करू आणि तिकडे संगीत आणि लग्न करू. असं म्हणत प्रियाने खूप मोठा डाव रचलेला असतो. मग मात्र आता इकडे हे सगळं चैतन्याला कुसुम मार्फत कळतं. कुसुम चैतन्याला कळवते की सायली वहिनींनी तिकडे पोहोचू नये म्हणून प्रियाने व्हेन्यू बदललेला आहे आणि तिने नागपूरचा व्हेन्यू ठेवलाय. इकडे आता चैतन्याला सायली सांगायला लागते, चैतन्य सर तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे मला या सगळ्यामध्ये ना इथे नजरकैद करून ठेवले. जनता चाळीच्या बाहेर आता खूप मोठे इकडे हे करून ठेवलेले आहेत आणि जनता चाळीच्या बाहेर दोन तैनात आहेत हे लोक आणि त्यामुळे मला इथून बाहेर काही पडता येत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य म्हणतो, हो पण या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं आहे? सायली म्हणते, काहीही करून मला नागपूरला पोचलं पाहिजे, पण इथून मला बाहेर पोचता येत नाहीये. यावरती मग चैतन्य म्हणतो, सायली सायली तू काळजी करू नकोस, काहीही करून तुम्ही त्या चाळीच्या बाहेर पडायचं बघा. कुसुमताईला विचार. कुसुम म्हणते, मला माहिती आहे चाळीतून बाहेर पडायचे दुसरे दोन मार्ग आहेत, त्यामुळे काळजी करू नकोस, मी तुला बाहेर मार्गाने घेऊन जाईल, फक्त तुला वेश बदलायला लागेल आणि काहीही झालं तरीसुद्धा वेश बदलून तू या सगळ्यामध्ये आता तयार राहा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य सांगतो, ठीक आहे, मी नागपूरला कुठे लग्न आहे हे सगळं काढतो आणि तुला पिकअप करतो, तुम्ही मला या या ठिकाणी भेटा. असं म्हणत चैतन्य त्यांना आता एक ठिकाण सांगतो आणि त्या ठिकाणी वेश बदलून जनता चाळीतून मागच्या बाजूने यायला सांगतो. मग आता सायली आणि कुसुम आता वेश बदलून चैतन्याला कॉल करतात. चैतन्य सर, आम्ही ना मागच्या दाराने निघतोय. तोपर्यंत मग आता चैतन्य बोलायला हे बघ सायली, मी इकडे येऊन थांबलेलो आहे, तू लवकरात लवकर त्या पोस्ट ऑफिसच्या मागच्या साईडला ये. आपली नागपूरची तिकीटं झालेली आहेत आणि लवकरात लवकर आपण त्यांच्या आधी तिकडे पोहोचूया, जेणेकरून या सगळ्यामध्ये आपल्याला तिकडे हे लोक प्रायव्हेट कारने जातील, आपल्याला वेळ लागेल. यावरती सायली म्हणते, ही नक्कीच प्रियाची नाटकं असणार आहेत, तिनेच मला इथे अडकवून ठेवण्यासाठी गुंड ठेवलेले असतील, पण तुम्ही काळजी करू नका, मी निघालेलीच आहे. असं म्हटल्यावरती चैतन्य तिला आता ज्या बेसिक गोष्टी आणायच्या आहेत त्या बेसिक गोष्टी आणायला सांगतो आणि मग सायली आता निघालेली असते ती म्हणजे आपल्या महत्त्वाच्या कामासाठी. आणि मग आता चैतन्य वाट पाहत असता सायली आता कुसुमला सांगते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण काहीही झालं तरीसुद्धा हार मानायची नाहीये, या प्रियाला धडा शिकवायचाच आहे. ती जे सगळं करायला निघालेली आहे ना, त्यामुळे आता ही प्रिया जे काही करेल त्यामध्ये तिला उद्ध्वस्त करायचं. इकडे तोपर्यंत प्रियाला साक्षीचा कॉल येतो आणि साक्षी प्रियाला सांगायला लागते, अगं ती सायली हातावरती तुरी देऊन पळून निघालेली आहे. यावरती प्रिया सांगते, पण असं कसं झालं? यावरती साक्षी तिला सांगायला लागते, अगं त्या कुसुमला छुपे रस्ते माहिती असतील आणि म्हणून कुसुमने आता इकडे लवकरात लवकर त्या सायलीला गायब केलेलं आहे. तुला माहिती आहे का, तुला सुद्धा इतके रस्ते माहिती नसतील चाळीतले, तितके रस्ते तिला माहिती आहेत आणि तिने पूर्णपणे गायब करून टाकलेला आहे. आता प्रिया साक्षीला सांगायला लागते, हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा तू एक काम कर, तू लवकरात लवकर त्या सायलीला जिथे भेटेल तिथे मारायचे हे दे, तिच्या गुंडांना मारायला सांग. असं म्हटल्यावरती आता मात्र प्रिया ज्या वेळेला हे सगळं बोलत असतोपर्यंत कल्पना बाहेरच्या साईडला उभी असते आणि ही काय बोलते, ही सायलीला मारायला सांगते, नाही नाही, ही असं कसं करू शकते, नाही काहीतरी माझ्या ऐकण्यातच गडबड झाली असेल. असं म्हणत कल्पना त्या वेळेला तरी आता तो विषय सोडून देते, पण तिचं मन काही चैन बसत नाही, तिच्या मनाला चैन पडत नाही. म्हणून आता कल्पना या सगळ्यामध्ये विचार करते की मी ही गोष्ट दुसरी कोणाला सांगू की नको सांगू. कल्पनाला विश्वास ठेवावा तरी चिंता वाटत असते, विश्वास न ठेवावा तरी सुद्धा चिंता वाटत असते आणि त्यामुळे कल्पना आता सत्यापर्यंत पोहोचण्याचा विचार करायला लागते. आणि आता ती विचार करते की नाही, मला सायलीपर्यंत जायला पाहिजे, मला काहीही करून जनता चाळीत पोहोचायला पाहिजे, सायली सुखरूप आहे ना, तिला आता सांगायला पाहिजे की तुझ्या जीवाला म्हणजे तू तुझ्या जीवाला जप, बाकी काही असलं तरी माझ्यासाठी सायलीचा जीव महत्त्वाचा आहे. असं म्हणत कल्पना जनता चाळीत निघ. आता कल्पना अशी बाहेर कुठे निघाले घाईघाईत कल्पना निघालेली असते आणि प्रताप हे सगळं पाहतो. कल्पना, अगं आपल्याला रात्रीच्या ह्यांनी नागपूरला निघायचं आहे, तू कुठे चाललीस? कल्पना म्हणते मी आलेच, माझं थोडंसं खूप महत्त्वाचं काम आहे आणि निघताना असं कुठे जाताय विचारू नका, माझ्या डोक्यातनं खूप आता शंका कुशंका यायला लागल्यात, मी ना देवळात चाललेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी देवळात जाते, देवाच्या पाया पडते आणि त्यानंतर मग मी पुन्हा इकडे येईन. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, अगं पण अचानकपणे काय तुझ्या मंदिरात जाण्याचं आलं डोक्यात? अस्मिता म्हणते, हो की अगं आपल्याला संगीत आणि याच्या तयारीसाठी निघायचं आहे ना, नागपूरला आज पोचायचं आहे ना. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच कल्पना तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर तिकडे पोहोचण्याचा प्रयत्न करते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता कल्पना धडपड धडपड करत तिकडून निघालेली असते. कल्पना ज्या वेळेला जनता चाळीच्या इथे येते तिला एक जोगतीण भेटते. जोगतीण सांगते, कुठे चाललेस? स्वतःच्या सुनेला वाचवायला ना? स्वतःची सून ही खूप मोठ्या संकटात आहे, तू तिला मुलगी मानलंस आणि एक चूक तिची तू लगेच विसरू शकत नाहीस. तुझ्या मुलाने हजारो चुका केल्या, त्या चुका तू पदरात घेतल्यास आणि सुनेची एक चूक पदरात न घेता तिला या सगळ्यामध्ये दूर लोटून आपल्या मुलाचं एका चिटकिणीशी लग्न लावायला निघालस. यावरती कल्पना म्हणते, काय बोलतेस तू? यावरती जोगतीण सांगते, ज्याला तू हिरा समजतेस तो हिरा नाही दगडगोटी आहे आणि ज्याला तू रस्त्यावरची कचरा समजतेस ते अस्सल 100 नंबरी सोनं आहे. तुझी सून हीच तुझी खरी ताकद आहे आणि तुझ्या मुलाचं आधार आहे. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं ना तरीसुद्धा तीच तुझी सून आहे जी तुला या सगळ्यामध्ये आता आयुष्यभरासाठी पुरणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना सांगायला लागते, तू जे म्हणतेस ते साधारण माझ्या लक्षात आले, तुझ्या बोलण्यामुळे मला साधारण समजलेलं आहे की मी जे खरंच ज्या व्यक्तीला सपोर्ट करते ती व्यक्ती पूर्णपणे चुकीची आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे कल्पनाचे अचानकपणे डोळे उघडलेले असतात आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे सायलीला वाचवण्यासाठी जनता चाळीत येते. पण कल्पना ज्या वेळेला जनता चाळीत येते त्यावेळेला ती बाहेर दोन गुंड तैनात बघते आणि त्या गुंडांचं बोलणं ऐकते. ते आता फोनवरती साक्षीला अपडेट देत असतात, काळजी करू नका मॅडम तुम्ही, ती ना इथून गायब झाली असली तरी आत्ता तिला शोधायला आम्ही निघालेलोच आहोत. तिला या सगळ्यामध्ये जोपर्यंत जीवे मारत नाही आहोत तोपर्यंत आम्ही आता गप्प नाही बसणार. असं म्हटलं ऐकल्यावरती प्रतिमाला कल्पनाला धक्का बस. कल्पना विचार करते, मी न चैतन्याला कॉल करते, कदाचित चैतन्याला या सगळ्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी माहिती असतील.
आणि त्यामुळे मग ती चैतन्याला कॉल करते. ज्या वेळेला ती चैतन्याला कॉल करते त्यावेळेला चैतन्याला ती सांगते, मी सायलीला भेटायला जनता चाळीच्या इथे आले, पण मला इथे समजलेली गोष्ट भयानक आहे. यावरती चैतन्य सांगतो, सायलीला नजर कैद केलंय तन्वीने. तुम्हाला माझ्या बोलण्यावरती विश्वास नाही बसणार, पण मी स्वतःच्या डोळ्याने हे पाहिलेलं आहे. यावरती कल्पना सांगायला लागते, नाही, मी खरं सांगू का तर मला विश्वास बसलेला आहे. जे काही घडलंय ना ते मी कानाने ऐकलंय, पण सायली कुठे आहे? सायलीचा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. तुला माहिती आहे का, सायलीला या सगळ्यामध्ये ना मारण्याचे तिने आदेश दिलेले आहेत. यावरती मग आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, सायली वहिनी माझ्यासोबत आहेत, बोला. मग आता सायली फोन घेते, त्यावरती कल्पना तिला सांगते, सायली तू कशी आहेस? सायली म्हणते, आई तुम्ही कशा आहात? यावरती कल्पना म्हणते, बाळा मी ठीक आहे, पण तुला स्वतःचं रक्षण करायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये स्वतःचा जीव वाचवायचा आहे, कारण तू माझ्यासाठी अनमोल आहेस. काहीही झालं तरीसुद्धा तू स्वतःला जप. यावरती सायलीला रडू कोसळतं. आई तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे ना, मग झालं तर तुम्ही काळजी करू नका. काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता ह्या प्रियाला धडा शिकवणारच. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, हे बघ, तिला धडा काय शिकवायचा ना आणि तिला काय करायचं हे सगळं मी पाहणार आहे. तू ती काळजी करू नकोस. काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आहे. तू फक्त स्वतःला जप, स्वतःला जपून तू आता तुझी काळजी घे. मी इकडे हिला आता कसं हे करायचं किंवा हिला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने हिला आता हे करायचं, तोंडघशी पाडायचं, हे सगळं मी पाहणार आहे. असं म्हटल्यावरती आता ती चैतन्याला फोन द्यायला सांगते आणि चैतन्याला सांगते, तू सुखरूपपणे नागपूरला पोहोच, मी पण इथे पोहोचते आणि मी सुद्धा बघते कशा प्रकारे माझ्या मुलाचं या तन्वीसोबत लग्न होतंय ते. आता काहीही झालं तरीसुद्धा सायलीच माझी सून होणार असं म्हणत कल्पना आता मोठा युक्ती कर. आता घरी आल्यावरती कल्पना, पूर्णाजी, रविराज या सगळ्यांना विश्वासात घेत आता आपल्या मनातली सगळी गोष्ट सांगायला लागते. कल्पना सांगायला लागते, पूर्णाई काहीतरी गडबड आहे, म्हणजे आपण ज्या गोष्टीला हे करतोय ना ती गोष्ट खूप चुकीची घडती आहे. रविराज म्हणतात, काय झालं? त्यावरती कल्पना सगळा प्रकार सांगायला लागते. कल्पना अद्यापासून इतिपर्यंत सगळी गोष्ट सांगते आणि कल्पना सांगते की काहीही झालं ना तरी तन्वीला आपण ना सायलीला मारू नाही द्यायचं. यावरती आता इकडे बोलायला लागते पूर्णाजी, काय बोलतेस तू, तन्वी का तिला मारेल? यावरती कल्पना सांगते, हो, तन्वीने जनता चाळीच्या बाहेर दोन गुंड बसवले होते सायली तिकडून बाहेर यायला नको म्हणून, आणि ती आता सायलीला मारण्याच्या बेतामध्ये आहे. मी सायलीला अलर्ट केलंय, सायलीसुद्धा नागपूरला यायला निघालेली आहे, पण अशा मुलीसोबत मी माझ्या मुलाचं लग्न नाही लावू शकत. पूर्णाजी म्हणते, कल्पना तुला काहीतरी भ्रम झाला असेल. यावरती कल्पना म्हणते, नाही पूर्णाई, मला भ्रम काहीही झालेला नाही आहे. जे काही झालंय ना ते मी स्वतः सगळं डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि मी बघून आलेली आहे की तिकडे आता ज्या गोष्टी घडल्यात त्या, त्यामुळे आता मी माझ्या मुलाचं लग्न अशा खुनी मुलीसोबत नाही लावू शकणार. सॉरी रविराज भाऊजी. यावरती पूर्णाई आता चिडते आणि काय बोलतेस तू कल्पना? कल्पना सांगते, हो आता मी प्रियाच्या विरोधातच आहे, काहीही झालं तरीसुद्धा हे लग्न मी होऊ देणार नाही. आता कल्पना वर्सेस पूर्णाई या सगळ्यामध्ये नक्की कोण जिंकणार? कल्पनाने प्रतिमाच्या जोडीने आता सायलीची साथ देण्याचं ठरवलंय. हे सगळं घडत असताना या दोघींपैकी नक्की कुणाची जीत होणार? दोघींपैकी आता या सगळ्या प्रसंगामध्ये कोण जिंकणार पाहणं रंजक.